वतन सोसायटीचे रिपेरिंगचे काम ठेकेदारांकडून प्रलंबित. वतन सोसायटीचे रिपेरिंगचे काम 10 ऑगस्ट 2023 पासून आज तागायत सुरूच आहे. गेली 2 वर्ष हे काम ठेकेदारांमार्फत होत आहे, परंतु अजूनही काम पूर्ती झालेली नाही. अद्याप फक्त बिल्डिंगच्या एका बाजूने प्लास्टरचे काम झाले आहे, बाकी सर्व काम अपूर्ण अवस्थेत आहे. अशा प्रकारे बिल्डिंगच्या कामाच्या दिरंगाईप्रती ठेकेदार नितीन भाई, अर्पित जैन, अंकित शहा यांना वारंवार सांगितले की हे काम लवकरात लवकर करण्यात यावे. तसेच संजय मुखर्जी आयुक्त यांना सुद्धा लेटर पाठवले गेले. तसेच इंजिनियर धनंजय चामलवाल व एक्झिक्युटिव्ह इंजिनियर यांना सुद्धा वारंवार पत्रव्यवहार केलेले असताना देखील तसेच त्यांची भेट सुद्धा घेतली, त्यांना सर्व प्रकार सुद्धा सांगितला आहे, परंतु काहीही फरक दिसून येत नसून तेथील नागरिकांचे म्हणणे आहे की या वतन सोसायटीचे रिपेरिंगचे काम लवकरात लवकर करण्यात यावे, ही विनंती त्यांनी केली आहे.